नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच गटप्रवर्तकताई आणि सर्व माझ्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी महाभरती लवकरच सुरू होणार आहे आणि कुठे होणार आहे महाभरती सुरू आणि त्याची जी जाहिरात आहे ते कधी येणार आहे याबद्दल सर्व माहिती आपण जाणून घेऊया. आणि मोठी खुशखबर आलेली आहे, कारण की आतापर्यंत जे तुम्ही बघितलं असेल अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या भरतीसाठी स्टे लागलेला आहे. मदतनीस भरतीचा जो स्टे आहे तो सध्या लागूच आहे, तो हटलेला नाही आहे, परंतु आता लवकरच तो स्टेसुद्धा हटणार आहे. सर्व माहिती जाणून घेऊया. पेन्शन, बोनस, ग्रॅज्युटी, भत्ता सर्व काही लागू होणार आहे. आता तुम्ही बघितलंच असेल की जे महाभरती निघणार आहे, या अगोदरसुद्धा आदिती तटकरे यांनी सांगितलेलं होतं की मुख्य सेविका पदांची भरती आम्ही करणार आहोत, म्हणजेच की जे पर्यवेक्षिका मॅडम आहेत त्यांच्या पदांची भरतीसुद्धा आम्ही करणार आहोत. त्याबद्दलचं सुद्धा आता जी आर लवकरच निघणार आहे. तो जी आरसुद्धा निघाला की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी लवकर लवकर लवकरात लवकर सांगणार आहे. तर व्हिडिओला स लाईक करा. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब लवकर करून घ्या, म्हणजे सबस्क्राईब करायला काय की पैसे लागत नसतात, फ्रीमध्ये असते, तर सबस्क्राईब करून घ्या ठेवा, कारण की असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी किंवा पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही जे बेलचं घंटीचा बटन असते ते सुद्धा प्रेस करा आणि त्यानंतर ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजेच की नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की काय आहे सर्व माहिती. तर पहा, या अगोदर आदिती तटकरे, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं होतं एका मुलाखतीदरम्यान की आम्ही आता मुख्य सेविका पदांची भरती लवकरच काढणार आहोत. जे पर्यवेक्षिका महाभरती आहे ती लवकरच निघणार आहे, याबद्दलची माहिती त्यांनी एक महिना अगोदरच दिलेली होती आणि त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर आता तुम्ही तो व्हिडिओ व्हिडिओ जर बघितला नसेल तर लवकर जाऊन बघा. तर आता जे काय आहे की ही भरती तर निघणार आहेच, मुख्य सेविका पदांची भरती तर निघणार आहेच, याबद्दल कुठलीही शंका नाही. परंतु आता नवीन एक भरती म्हणजेच की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई या दोन्ही पदांची भरती निघणार आहे, महाभरती. आता ती भरती कधी निघणार आहे याबद्दलचीच आपण माहिती जाणून घेऊया. आणि त्यामध्ये काय की पेन्शन, बोनस, ग्रॅज्युटी आणि भत्ता सर्व काही लागू राहणार आहे सरकारी कर्म्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच. आता ते कसं लागणार आहे, लागू होणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल, स्किप करू नका, मग तुमच्या ध्यानात येणार नाही. स्किप केलं तर मग तुम्हाला मी काय सांगतोय ते सर्व काहीच ध्यानात येणार नाही, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर आता आपण ते बघून घेऊया की महाभरती ही जी आहे हे कधी निघणार आहे आणि कशी निघणार आहे. तर पहा, संपूर्ण पोषणाच्या दिशेने दमदार पाऊल. तर आदिती तटकरे यांनी हे लिहिलेलं आहे, म्हणजे ट्विट केलं आहे एक प्रकारे. तर हे बघा, संपूर्ण पोषणाच्या दिशेने दमदार पाऊल. तर बघा, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान या अंतर्गत महाराष्ट्रातील विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांचे वास्तव्य असलेल्या पंच्याहत्तर ठिकाणी नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. तर तुम्ही व्यवस्थित अजून ऐकून घ्या की असुरक्षित आदिवासी गटांचे वास्तव्य असल्या असलेल्या पंच्याहत्तर ठिकाणी नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. यापूर्वीही केंद्र सरकारने अशा सत्तर ठिकाणी अंगणवाड्यांना मंजुरी दिलेली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की एकशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रांना सरकारने केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. आता या अगोदर सत्तर ठिकाणी सरकारने मंजुरी दिलेली होती अंगणवाडी केंद्रांची आणि त्यानंतर आता जे यायला आहे पंच्याहत्तर ठिकाणी अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळालेली आहे केंद्र सरकारकडून. तर असे टोटल एकशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्र आता नवीन उघडणार आहेत, नवीन खुलणार आहेत आणि त्याबद्दलचंच आता केंद्र सरकारने निर्णय दिलेला आहे आणि त्याबद्दल त्यांना मंजुरीसुद्धी सुद्धा दिलेली आहे. म्हणजे एकशे पंचेचाळीस नवीन अंगणवाडी केंद्र आता उघडण्यात येणार आहेत, खोलण्यात येणार आहे. तर पहा, यानुसार गडचिरोलीमध्ये पंचवीस अंगणवाड्या जे नवीन अंगणवाडी आहे यांना मंजुरी मिळालेली आहे. नांदेडमध्ये एक, नाशिकमध्ये बारा अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळालेली आहे. पालघरमध्ये पंधरा जे नवीन अंगणवाडी केंद्र आहेत ते उघडणार आहेत. पुण्यामध्ये अकरा, रायगडमध्ये पंचावन्न अंगणवाडी केंद्र जे नवीन खुलणार आहेत. त्याचबरोबर रत्नागिरीमध्ये दहा, साताऱ्यामध्ये दोन, ठाणेमध्ये पाच आणि यवतमाळमध्ये नऊ अशा नवीन अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळालेली आहे. नवीन अंगणवाडी केंद्र आता या ठिकाणी या जिल्ह्यांमध्ये खुलणार आहेत. तुम्ही बघू शकता. याप्रमाणे जिल्हा निहाय नवीन अंगणवाडी केंद्र मंजूर करण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील कुपोषण मुक्तीच्या दिशेने हे अत्यंत आश्वासक पाऊल आहे असून याबद्दल केंद्र सरकारचे मनापासून आभार. तर हे आदित्य तटकरे म्हणत आहेत की केंद्र सरकारचे मनापासून आभार की त्यांनी मंजुरी दिली. तर आता तुम्ही बघू शकता जिल्हा निहाय हे जे अंगणवाडी केंद्र आहेत हे अशा प्रकारे उघडणार आहेत. गडचिरोलीमध्ये पंचवीस आहेत. तर तुम्ही बघू शकता यवतमाळमध्ये सुद्धा नऊ अंगणवाडी केंद्र उघडणार आहेत नवीन. तर आता हे नवीन अंगणवाडी केंद्र जे उघडले उघडणार आहे, तर या नवीन अंगणवाडी केंद्र हे जे एकशे पंचेचाळीस ठिकाणी जे नवीन अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळा मिळाली आहेत ते उघडण्यासाठी आता त्यांना अंगणवाडी सेविकासुद्धा लागणार आहे, अंगणवाडी मदतनीससुद्धा लागणार आहेत, त्याचबरोबर पर्यवेक्षिका मॅडमसुद्धा लागणार आहेत. तर ह्या तीन पोस्ट जरुरी आहेत. तसं आणखीनही काही पोस्टेस असतील जे की जरुरी आहेत. मग आता मला सांगा की पूर्ण स्टाफच आता तिथं पूर्ण जो स्टाफ आहे तो स्टाफच तिथं लागू करण्यात येणार आहे. म्हणजे आता तुम्ही असं बघू शकता एकशे पंचेचाळीस आणि एकशे पंचेचाळीस टोटल दोनशे नव्वद म्हणजे अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांचीच पदं आहेत, ते दोनशे नव्वद पदांची भरती राहणार आहे. आणि त्याचबरोबर आता पर्यवेक्षिका मॅडम, त्याचनंतर जे स्वयंपाकी असतील आणि आणखीनही इतर, तर अशा प्रकारे टोटल पाचशे सहाशे पदांची भरती आता मेगा भरती इथं निघणार आहे. म्हणजे कारण की आता नवीन अंगणवाडी केंद्रांना सुरुवात झाली तर मग ही पदंसुद्धा आता भरता भरावीच लागणार आहेत. कारण की आदित्य तटकरे यांनी अगोदरच सांगितलेलं आहे की आम्ही मुख्य सेविका पदांची भरती काढणार आहोत आणि ही पदांची भरती इथंसुद्धा लागू होणार आहे. आणि त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनासुद्धा ही भरती लागू होणार आहे. म्हणजे तिथं ही भरती जी आहे मेगा भरती ही निघणे आहेच आहे आणि निघ काढावीच लागणार आहे. कारण की तशा बिना अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या बिना तर अंगणवाडी उघडून ओपन करून ठेवणार नाही आहेत ते, कारण की भरती करावीच लागणार आहे कामकाज करण्यासाठी. तर अशा प्रकारे ही मोठी भरती निघणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांना त्यामध्ये पेन्शन, ग्रॅज्युटी आणि जे भत्ता असते हे सुद्धा लागू होणार आहे सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे. कारण की आता हे जे अंगणवाड्या निघणार आहेत हे आता अजून निर्णय दिलेला आहे, त्या केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे, परंतु आता हे कधी निघणार भविष्यामध्ये, आता आठ महिन्यांनी निघते, पाच महिन्यांनी निघणार आहेत त्या भरती जे त्याचबरोबर जे अंगणवाडी केंद्र आहेत हे कधी तिथं स्थापन होतील, त्यांना उघडणार आहेत कधी आहेत याचा निश्चित काल अजून त्यांनी सांगितलं नाही. तर होऊ शकते की यावर्षीसुद्धा ते उघडण्यात येतील किंवा मग पुढच्या वर्षीसुद्धा निघ उघडण्यात येतील. पण तोपर्यंत जे आहेत सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला नोकरी पाहिजे अशा प्रकारचे जे आंदोलन होत आहेत अंग सर्व राज्यभर किंवा मग इतरत्र पूर्ण देशभरात आता अशा प्रकारचे आंदोलन, आता मागच्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की राजस्थानमध्ये सुद्धा अशा प्रकारचे आंदोलन झाले जे की नऊ दिवस लगातार आंदोलन केलेलं आहे तिथच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी. या अगोदरच मी याच्याबद्दलचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर नऊ दिवस नंतर त्यांनी आंदोलन मागे घेतलं. तर सोळा तारखेचा सोळा जानेवारीचा जी बातमी आलेली आहे की सोळा जानेवारीला दिया कुमारी तिथच्या जे उपमुख्यमंत्री आहेत यांनी ते संप मागे घेण्यास लावला. त्यांच्या जे मागण्या आहेत ते पाच मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रमुख मागणी हीच होती की आम्हाला नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे नियमित करण्यात यावं. तर अशाच प्रकारे संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशाच प्रकारे मागण्या वे वेळोवेळी उठत असतात आणि त्याचप्रमाणे आता आपल्या येथील अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनासुद्धा याचा लाभ होणार आहे, त्यांच्या मागण्यासुद्धा मान्य करण्यात येतील. कारण की आता जे गुजरात हायकोर्टनं निर्णय दिला आहे त्यानुसार आता केंद्र सरकारला सुद्धा यावर निर्णय घ्यावा लागेल आणि तुम्हाला नियमित करावेच लागणार आहे. सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे तुम्हाला पेन्शन, वेतन आणि सर्व काही लाभ मिळणार आहेत. आणि आता ही जी भरती निघणार आहे मग पुढे एकशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रांमध्ये ते त्यांना लागू होणार आहे सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून मला सांगा, कारण की आम्ही तुमचा सपोर्ट करण्यासाठीच हे चॅनल चालू केलेलं आहे. वेळोवेळी तुमचे जे सपोर्टिंगसाठी या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून छोटासा प्रयत्न मी करत आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की खरंच हे चॅनल जर तुमच्या सपोर्टिंग आहे तर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ जाणार आहे. आणि आमचं हे उद्देश आहे की तुम्हाला नियमित सरकार जोपर्यंत नियमित करत नाही तोपर्यंत आमचे व्हिडिओ तुमचे जे जे बातम्या आहेत अंगणवाडीबद्दलच्या किंवा तुमच्या विविध मागण्यांबद्दलच्या किंवा जे जी आर आहे शासन निर्णय याबद्दलच्या सर्व बातम्या मला या चॅनलवर तुम्हाला दाखवायच्या आहेत आणि थोडा एक सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.